विक्रमगड विधानसभेत सध्या प्रचार रंगात आलेला पाहायला मिळतोय. मागील पाच वर्षात जनतेची विकास कामं केल्याने सध्या मला जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय. मात्र मी केलेली विकास कामं सांगायला गेलो तर मला दोन तास लागतील असं सांगत विक्रमगड विधानसभेचे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार सुनील भुसारा यांनी आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. तसंच भाजपाकडून साम दाम दंडाचा वापर सुरू असला तरी देखील विक्रमगड विधानसभेतील सर्वसामान्य जनता ही माझ्याच पाठीशी असल्याचं देखील भुसारा यांनी यावेळी सांगितलं. पुढील काळात मुंबई सहा पदरी प्रमाणे पालघर nashik रस्ता सहा पदरी करण्याला माझं प्राधान्य राहील असं आश्वासन देखील यावेळी सुनील भुसारा यांनी दिलं.
या मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये केलेल्या रस्ते, पाणी, वीज, शासकीय इमारती, आश्रमशाळांचं बांधकाम, या मतदारसंघात दिलेल्या ऐतिहासिक ॲम्ब्युलन्सची संख्या सर्वसामान्य लोकांसाठी, या सगळ्या विकास कामांच्या जोरावर या ठिकाणी मी पुन्हा जनतेचा कौल मागण्यासाठी उभा आहे आणि मला खात्री आहे की प्रचंड बहुमताने मला जनता निवडून देईल. मागच्या वेळेला बावीस हजाराच्या लीडने मी आलो होतो, या वेळेला तो लीड डबल होईल असा मला त्या ठिकाणी विश्वास आहे. महायुतीमध्ये बंडखोरी झाली आहे, कुणी केली आहे, का केली आहे, कशाकरता केली आहे याचं उत्तर सगळ्यांना माहिती आहे. महायुतीमध्ये जरी महायुती असली पण त्यामध्ये दोन गट पडलेले आहेत, हे फक्त विक्रमगडमध्ये नाही तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये पडलेले आहेत. त्याचा फायदा निश्चितपणे महाविकास आघाडीला होईल आणि मला वाटतं की जे सत्तेत एकत्र बसलेत त्यांचंच एकमेकांमध्ये समन्वय नसल्यामुळे या राज्याचा जो बोजवारा उडाला आहे मागच्या अडीच वर्षामध्ये, तो बोजवारा त्या ठिकाणी जनता त्याचं उत्तर त्यांना देईल आणि महाविकास आघाडी सरकार येईल असं मला या निमित्ताने वाटतं.
डाव्या बाजूला व्हाईट कलर
प्रामुख्याने या मतदारसंघातला मनोर, विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा हा रस्ता सत्याहत्तर कोटी रुपयाचा आपण केला. त्याचबरोबर जव्हार ते सेलवास रस्ता आपण तेरा कोटी रुपयांचा केला. वाडा देवगाव हा रस्ता सव्वीस कोटी रुपयांचा केला. पाली विक्रमगड मलवा तलवाडा हा रस्ता पण आपण जवळपास सत्तावीस कोटी रुपयांचा केला. साडे तेराशे पन्नास कोटी तेराशे पन्नास कोटीचे रस्ते आपण या मतदारसंघात केलेत.
ब्रायन लोबो साहेब स्टेजवर यायचंय.
आपलं डीएसडी प्रकल्पाचं काम जे बंद पडलं होतं ते सुरू केलंय. त्याचबरोबर खडखड धरण स्वतः उद्धव साहेबांनी भेट दिली होती. त्यानंतर बाजूला लेंडी प्रकल्पाला दोनशे चौदा कोटीची प्रशासकीय मान्यता आणून आपण त्याचे काम सुरू केलंय. मोखाडा संपूर्ण तालुक्याला बाराशे पंधरा कोटी रुपयांची नळ पाणी पुरवठा योजना, वैतरणा धरणाचं पाणी आणण्याचं काम मी या मागच्या अडीच वर्षामध्ये केलेलं आहे. आणि मला वाटतं एवढा मोठा प्रकल्प राज्यामध्ये कुठेही नाही की एका संपूर्ण तालुक्याला nashik जिल्ह्यातून पाणी आणून देण्याचं काम मी त्यांनी करतोय. त्यामुळं या सगळ्या विकास कामांच्या जोरावर, त्याचबरोबर या मतदारसंघातल्या प्रत्येक ग्रामीण रुग्णालयाला, प्रत्येक पीएचसीला, प्राथमिक आरोग्य केंद्राला मी अँब्युलन्स दिलेले आहे. भारतामध्ये एकाच मतदारसंघात स्वतःच्या आमदार निधीमधून पहिल्या बारा आणि नंतर अठरा आणि आता पुन्हा बारा, तीस अँब्युलन्स देणारा मी भारतातला कदाचित एकमेव आमदार असेल. त्यामुळे एवढ्या विकास कामांच्या जोरावर मी माझ्या जनतेच्या दारात मत मागण्यासाठी जात आहे. ही सभा त्याचंच उदाहरण आहे की प्रचंड जनाधार माझ्या पाठीमागे आहे. लोकांचं प्रेम, कोविड का कोविडच्या काळामध्ये केलेलं मेहनत ही मला का कामाला आलेली आहे.
आजची दहा मिनिटाच्या आत पुढचा आहे, कृपया सगळे व्यासपीठ बाजूला.
आणि प्रामाणिकपणा माझ्या मी इमानदारी राहिलो. पन्नास खोक्याला हजार कोटींच्या निधीला आणि मंत्रिपदाला बळी पडलो नाही आणि त्या ठिकाणी प्रामाणिकपणे या लोकांनी जे मला मतं दिली होती अठ्ठ्याऐंशी हजार लोकांनी, त्यांच्या भूमिकेला प्रामाणिक राहिलो. त्यामुळं या सगळ्या मतांची बेगमी ही मला मिळणार आहे. लोकांचा आशीर्वाद, लोकांचं प्रेम या भागातला आपला माणूस म्हणून मला मिळतंय, त्याच्या प्रत्येक मला दिवसेंदिवस येतोय. अत्यंत बहुमताने पन्नास हजारापेक्षा जास्त मतांनी या ठिकाणी विजयी होईल अशी मला खात्री आहे. या मतदारसंघामध्ये भविष्यकाळामध्ये माझा पालघर आणि nashik हा रस्ता चौपदरी करायचा माझं स्वप्न आहे. त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यामध्ये लोकांसाठी नाट्यगृह निर्माण करणं, जवाहरलाल स्टेडियम आहे त्याचं सुंदर नूतनीकरण करणं, त्याचबरोबर मी रयत शिक्षण संस्थेची पाच कोटीची इमारत उभी केली, आपण ती बघायला पाहिजे, खूप सुंदर आहे. तशाच पुढे भविष्यात रयत शिक्षण संस्थेचा जाळं ते विक्रमगडला आणि जव्हारला उभं करून या भागामध्ये एक वैद्यकीय महाविद्यालय मंजूर केले आपण. ते भारतीय जनता पक्षाने हरवण्याचा घाट पालघरला घातलाय, ते रद्द करून ते पुन्हा जव्हारला बांधणं, विक्रमगडला आणि जव्हारला दोन्ही ठिकाणी D pharmacy B pharmacy college करणं, विधी महाविद्यालय लॉ कॉलेज काढण्याचा माझा मानस आहे. विधी कॉलेज विधी महाविद्यालय मंजूर आहे, नर्सिंगचं कॉलेज पण मंजूर आहे.
maharashtra चा अभिमान आहे शेजारी maharashtra ची मान आहे. वेळेला हात पुढे आणि अस्मिता या ठिकाणी.
या पुढच्या काळामध्ये जनता माझ्या मागे राहील ही माझी स्वप्न आहे.